D News Marathi, आपलं शहर आपली बातमी. नामपूर बागलाण तालुक्यातील नळकस येथील युवा शेतकरी संजय बळीराम देवरे, वय 40 वर्ष, यांच्या विहिरीत पडल्याने दुर्दैवीरित्या आकस्मिक निधन झाले. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. याबाबत येथील पोलीस पाटील विश्वास देवरे यांनी पोलिसात खबर दिली. मंगळवारी पहाटे 5च्या सुमारास घटना उघडकीस आली. नळकस शिवारातील काळू दोधा कापडणीस यांच्या शेतातील विहिरीत संजय देवरे यांचा मृतदेह आढळून आल्याने पोलीस पाटील विश्वास देवरे यांनी तात्काळ मालेगाव अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांना फोन करून घटनेची माहिती दिली. मालेगाव अग्निशमन दलाच्या जवानांनी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले, पण विहिरीत पाणी मोठ्या प्रमाणात असल्याने रेस्क्यू ऑपरेशन राबविण्याचा निर्णय घेतला. 60 फूट खोल विहिरीत उतरून 40 फूट पाण्यात गळाच्या सहाय्याने त्यांचा मृतदेह अथक परिश्रम घेऊन विहिरीबाहेर काढला. त्यानंतर नामपूर येथील ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर महेंद्र पाटील यांनी शवविच्छेदन केल्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. जायखेडा पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. काल संध्याकाळी उशिरा त्यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी मोठा जनसमुदाय उपस्थित होता. या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये मालेगाव अग्निशमन दलाचे फायरमन तुकाराम जाधव, जालिंदर जाधव, अमोल जाधव, चंद्रकांत अहिरराव यांनी सहभाग घेतला.